नमस्ते, Sapkal tai recipes तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आजची आपली रेसिपी आहे परफेक्ट अशी भाजणीची चकली, अजिबात तेलकट न होणारी आणि तेलात न विरघळणारी, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने उकड न काढता छान अशी चकली आपण अचूक प्रमाणासहित आज बघणार आहोत. तर ह्याच्यासाठी आता मी 1 किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. 1 किलो तांदळासाठी हरभऱ्याची डाळ अर्धा किलो घेतलेली आहे. तर तुम्हाला वजनी आणि वाटीचं प्रमाण दोन्ही पण सांगते. हे प्रमाण वापरून तुम्ही अशी मस्त काटेरी अशी चकली बनवू शकता. अर्धा किलो हरभरा डाळ घेतलेली, 250 ग्रॅम घेतलेली मुगाची डाळ, 200 ग्रॅम घेतलेली उडीद डाळ, 1 वाटी साबुदाणा, 1 वाटी पोहे, अर्धी वाटी भाजकी डाळ घेतलेली, 4-5 चमचे तीळ घेतलेले आहेत पांढरे आणि 2 मोठे चमचे भरून जिरे घेतलेले आहेत. तर आता या वाटीनीसुद्धा तुम्हाला मी प्रमाण सांगते. हे एकदम अचूक आणि परफेक्ट असं प्रमाण आहे. हे प्रमाण वापरून तुम्ही मस्त अशी काटेरी आणि आतून पोकळ अशी चकली बनवू शकता, अजिबात बिघडणार नाही चकली. तर इथं मी 6 वाट्या भरलेले आहेत हे तांदूळ या वाटीने आणि 3 वाट्या हरभरा डाळ, 1.5 वाटी मूग डाळ आणि 1 वाटी उडीद डाळ घेतलेली. तर हे सर्व आता 3 डाळी आणि तांदूळ असे मस्त धुवून घ्यायचे. तर तांदूळ चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे चोळून हाताने 2-3 पाण्याने आणि कॉटनच्या कपड्यावर 1 ते 2 तास फॅनच्या हवेला सुकायचे. तर तांदूळ डाळी धुवून घ्यायच्या आणि उन्हामध्ये अजिबात सुकायचे नाहीत, फॅनच्या हवेला सुकून घ्यायच्या. तर आता आपण हरभऱ्याची डाळ पण अशी हलक्या हाताने चोळून धुवून घेऊ. चाळणीमध्ये नितळत ठेवायची आणि नंतर कॉटनच्या कपड्यावर सुकायला ठेवायची. मूग डाळ आणि उडीद डाळ एकत्र धुतली तरी चालते. या प्रमाणासहित तुम्ही एकदा चकली बनवून बघा, 100% खात्री चकली अजिबात बिघडणार नाही किंवा तेलात वगैरे विरघळणार नाही आणि तेलकट पण होणार नाही. आपण उकड न काढता ही चकली बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्व डाळी मी आणि तांदूळ 2 तास सुकून घेतलेले आहेत फॅनच्या हवेला. आता गॅसवर हे तांदूळ आपण थोडे थोडे करून भाजून घेऊ. जास्त फुल करायचं नाही गॅस, मिडियम गॅसवरच हे तांदूळ डाळी भाजून घ्यायच्यात. गॅस मंद केला तरी चालेल. थोडासा तांदळाचा कलर पांढरट झाला, कलर चेंज झाला की तांदूळ काढून घ्यायचे. तर अजिबात लालसर वगैरे करायचे नाही. तर थोडे थोडे करून 2 बॅचमध्ये मी करून घेतलेले. तर ही 2 किलोची आपली भाजणी आता तयार होणार आहे, कारण 1 किलो तांदूळ घेतले आणि बाकीचं साहित्य 1 किलो, असे 2 किलोची आपली भाजणी तयार होणार आहे. तांदूळ भाजून झालेले तर आपण हरभरा डाळ घ्यायची आता भाजायला.
डाळ पण असं मंद गॅसवरच भाजून घ्यायची. गॅस जर मोठा केला तर वरून भाजली जाते आणि आतून कच्ची राहते डाळ आणि चकली आपली मऊ पडण्याची शक्यता असते, म्हणून भाजताना थोडं सावकाश भाजायचं. गॅस जास्त फुल करायचा नाही. डाळ काढून घेतलेली आहे, आता मूग डाळ भाजून घेते. मंद आचेवर हे 2-3 डाळी आणि तांदूळ भाजून घ्यायचे आपल्याला. थोडासा वेळ लागतो पण असं मंद गॅसवरच भाजून घ्यायचे. थोडीशी मूग डाळ अशी कलर थोडासा चेंज झाला की काढून घ्यायची. खमंग अशी भाजणी आपली 2 किलोची भाजणी तयार होते. आता उडीद डाळ भाजून घेते. उडीद डाळ पण काढून घेतलेली आहे, पसरून ठेवायचं आणि आता साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा घातल्यामुळं आपली चकली करताना तुटत नाही किंवा विरघळत नाही, छान मस्त कुरकुरीत होते. थोडेसे पोहे पण भाजून घ्यायचे, तर पोहे भाजायला जास्त वेळ लागत नाही. 2 चमचे जिरे घेतलेले आहेत, असतील तर तुम्ही 2 चमचे धने पण घालू शकता ह्याच्यावर, मी नंतर घालणार आहे. तर आता हे सर्व अशी आपली भाजणी मस्त खमंग अशी भाजून झालेली आहे बघा. 1 चमचा ओवा पण घातलेला आहे जिरेबरोबर. नंतर 1 चमचा आपल्याला चकली करताना घालायचा आहे. आता हे छान थंड होऊ द्यायचं अगोदर आणि नंतर गिरणीवर असं बारीक दळून आणायचं. परफेक्ट आता ही 2 किलोची आपली भाजणी तयार झालेली आहे. तर इथं मी 2 किलो अशी हे दळून आणलेले चकलीचं. तर ह्याच्यामधलं आता 1 किलोची चकली मी करणार आहे सुरुवातीला. तर इथं अर्धं पीठ मी काढून घेतलेले ताटामध्ये आणि 4 चमचे तेल गरम करून घ्यायचं मस्त कडकडीत आणि या पिठामध्ये आता छान मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर. तुम्ही लोणी किंवा तूपसुद्धा घालू शकता ह्यात, आणखी छान होते चवीला चकली. नसेल तर तेल घातलं तरी चालेल. आणि छान असं मस्त सगळ्या पिठाला तेल लावून घ्यायचं आहे. ते पिठाचा मोटका झाल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण तीळ घालणार आहोत. 4 चमचे तीळ घातलेले इथं. आता लाल मिरची पावडर घालायची, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. 2 चमचे घातलेले मी मिरची पावडर, 2 चमचे मीठ घातलेले आणि पाणी चांगलं कडक उकळी यायला लागली पाण्याला गॅस बंद करून घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये हे गरम पाणी घालायचं. थोडं थोडं पाणी घालून छान पीठ एकदम घट्ट मळून घ्यायचं. पीठ अजिबात लूज ठेवायचं नाही, घट्ट मळायचं म्हणजे छान काटे येतात चकलीला.
थोडंसं गरम असल्यामुळं चमच्याने वगैरे अगोदर सुरुवातीला मळून घ्यायचं आणि नंतर हाताने मळायचं चांगलं पीठ. उकड न काढतासुद्धा या पद्धतीने तुम्ही चकली करून बघा, खूप छान होते. अगदी नवीन करत असाल तरी पण एकदम छान अशी अजिबात बिघडणार नाही या पद्धतीने सुद्धा. उकड काढायला थोडंसं अवघड वाटतं सर्वांना, त्याच्यामुळे या पद्धतीने मी एकदा करून बघितलेले अर्ध्या चकल्या खूप छान झाल्या बघा. आता थोडा थोडा गोळा घेऊन साईडला या गरम पाण्यानेच हात घेऊन मळायचा, थंड पाणी अजिबात लावायचं नाही. गरम पाण्यामध्येच हात बुडून थोडंसं मळून घ्यायचं अगोदर. आणि हे राहिलेलं जे पीठ आहे ते थोडंसं झाकून ठेवायचं, म्हणजे गरम राहतं. आणि थोडासा गोळा मळून घेऊन सोऱ्यामध्ये घालून घ्यायचा आहे. चकलीचा सोरा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक गोळा घालून अशा मस्त चकल्या पाडून घ्यायच्या. कोणी मदतीला असलं तर लगेच पटपट तळून घ्यायच्या. जास्त वेळ ठेवल्या तर काय होतं, लगेच सुकल्यासारख्या होतात आणि तेलामध्ये तुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं जास्त करायच्या नाहीत. किंवा एक जण करायला एक जण तळायला असलं तरी खूप छान. मुलीने छान मस्त बघा चकल्या वळून घेतलेल्या आहेत. अजिबात चकली एकसुद्धा चकली तुटलेली नाही. आणि मंद गॅसवर चकल्या एक